अरिहंत अरहम सोसायटी सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी अरिहंत अरहम मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत राणे यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक गणेशोत्सवाचे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी खेळ पैठणीचा आणि बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर आधारित एक भव्य फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे कॉन्सेप्ट शोचे दिग्दर्शक कावेरी मिलिंद राणे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मिसेस वर्षा प्रशांत ठाकूर, माजी नगरसेविका राजेश्री वावेकर मॅडम आणि स्वाती कोळी मॅडम यांची उपस्थिती होती. त्यांनी कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत याचे कौतुक केले. तसेच लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनीही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत उपस्थितांनीही गणेशोत्सवाचा आनंद लुटला. मागील वर्षांप्रमाणे यंदाही या गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. संपर्क अरिहंत अरहम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सिनियर सिटीझन ग्रुप सोसायटीचे पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते यांनी हा गणपती उत्सव मोठ्या संख्येने सहभागी होऊन पार पाडण्यात आला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.